नमस्कार यूट्यूब फॅमिली, कसे आहेत? मजेत आहेत ना? चला तर म्हटलं आज आपण ब्लॉगला सुरुवात करू. आता आपण करणार आहेत मेथीची भाजी. बघा किती छान अशी मेथीची भाजी आणलेली आहे, हिरवीगार मेथीची भाजी. आणि हिवाळ्यात आहे ना सगळ्यांच्या घरी मेथीची भाजी होते. आम्हाला बी खूप आवडते मेथीची भाजी. आम्ही काय करतो, जेव्हा आम्हाला कमी भूक राहिली ना तेव्हा मेथीची भाजी आणि मस्त भाकरी करून घेतो. छानशी अशी आपली गावरानी भाकरी, मस्त बाजरीच्या भाकरी करून घ्यायच्या आणि मस्त मेथीचं पाणी करून घ्यायचं. एवढं छान लागतं खाऊन बघा तुम्ही एकदा करून. आम्ही तर कायम करत राहतो हिवाळ्यात. आणि मेथीच्या दशम्या पराठे बी आमच्याकडे जास्त होतात. हे बघा मिरची घेतलेली आहे मस्त, आणि त्याच्याबरोबर तळून खायला मिरची घेतलेली, मस्त लसूण घेतलेली आहे, एवढं मोठं जिरं घेऊन घेतलेलं आहे, मोहरी जिरं. मस्त आपण तडका द्यायचा आणि अशी छानशी भाजी करून घ्यायची आहे. तुम्हाला करून दाखवतो आम्ही.
बघा आपण कढई ठेवून घेतलेली आहे. आपलं चूल बघा किती छान चालू झालेलं आहे. आता कढईमध्ये तेल टाकून घेऊ आपण. मस्त तेल टाकून घेतलेलं आहे. आता आपण जिरं मोहरी टाकून घेऊ. आता जिरं मोहरी तडतडली की लगेच मिरची टाकली. मिरची छान झाली की आपण आता भाजी धुवून आणलेली मी मेथीची. चूल खूप छान असा चालू झालेला आहे आपला जोराचा. मिरच्या चांगल्या होऊ देते बघा. आता आपली मेथीची भाजी धुवून आणलेली मेथीची भाजी टाकून घेतली. तिला चांगलं तेलात होऊ द्यायची. नंतर आपले थोडे लसूण टाकून घ्यायचे. बघा मेथीची भाजी चांगली हलवून घेते. खालीवरती परतून घेतली की तेलामध्ये चांगली होऊ द्यायची तिला लवकर, आणि कवळी असल्यामुळे लगेच आपली मेथीची भाजी छान अशी होते. चला म्हटलं थंडी बी खूप आहे, म्हटलं चुल्यावरती करू आपण. थंडीचा बी त्रास जास्त होत होता, म्हटलं चुल्याजवळ बसले आणि बघा मला थंडी वाजत नाही, मी स्वेटरसुद्धा घातलेलं नाही. बघा आपली मेथीची भाजी छान अशी झाली. बघा ते लसूण टाकून घेतलेलं आहे. मध्ये पांढरे पांढरे दिसताय ना, लसूण टाकून घेतले मी, तुम्हाला दाखवायची आठवण नाही. आणि आता आपण त्याच्यामध्ये मस्त झाली पाणी टाकून घेऊ. तर बघा आता बघा पाणी टाकून घेतलेलं आहे. मस्त पाणी टाकून घ्यायचं, तांब्याभर पाणी, म्हणजे अर्धा तांब्या टाकला मी. उकळून थोडी कमी होऊन जाईल आणि तिला छानशी अशी उकळी आणायची आपण. तर आता आपण झाकण ठेवून घेऊ तिच्यावर.
आता हळद टाकून घेतोय आपण थोडीशी आणि नंतर नमक टाकून घेऊ. हळद टाकून घेतली म्हणजे छान कलर येतो. नंतर नमक टाकून घेते मी. नमक टाकून घेते. हां, नमक टाकू. आता उकळी बघा, जोराचा चुला लावून दिला. फटक्यात आपली भाजीला उकळी येणार आहे. चुल्यावरती करायला काही नाही, खूप छान अशी मजा येते. पटापट स्वयंपाक होतो. थोडंसं तेल टाकून दिलं की बघा आता झाकण ठेवून घेऊ आपण. पण चुल्यावरती करायला खूप मजा येत होती, आम्हाला खूप हौस वाटते. थंडीचं भारी वाटत होतं. नंतर आम्ही त्याच्यावर पापडं भाजून घेतली. आपलं चूल पेटवला की आपले पापडं पण भाजणं होतं. आणि बघा आता भाजी झाली. आता भाजी शिजली की आपण पाहून घेऊ. झालेली आहे आपली भाजी, मस्त नरम झाली. बघा मस्त नरम झाली. आता आपण आता तिला उतरवून घेणार आहेत. मस्त चुल्यावरती भाकरी करणार आहेत. आणि थंडीचं चांगलं असं मेथीची भाजी खाणं, पालेभाज्या, रक्त वाढतं आपलं, त्याकरता आहे ना थोडंसं पालेभाज्या जास्त खायच्या हिवाळ्यात, मेथीची भाजी वगैरे. आणि असं पाणी तर खूप छान लागतं. मस्त बाजरीच्या भाकरी करायच्या त्याच्यासोबत एवढ्या भारी लागतं ना, गरम गरम पाणी आणि बाजरीची भाकर काला मोडून खायचं, भारी लागते. आम्हाला सगळ्यांना आवडते, यांनाच थोडं आवडत नाही, पण आता त्यांना पण थोडंसं एक दोन वेळेस खाल्ल्यानं सवय झाली, आवडायला लागली त्यांना बी आता. चला तर आता भाकरी करून घेते मी. तवा ठेवून दिला मी आता मस्त. आपला तवा आता तपायला थोडा वेळ लागतो, तोपर्यंत आपण मस्त पीठ मीठ मळून घेऊ बाजरीचं. <coughs> मी लाकडांना हात लावला तर म्हणून हात धुवून घेते तिकडे. आणि आमचा बघा छानसा असा बादलीचा चुला करून घेतलेला आहे, त्याच्यामुळे खाली बी काही घाण होत नाही, आमच्या ओट्टा पण खराब होत नाही. आणि त्याचा व्हिडिओ तो मी तुम्हाला आपल्या चॅनलवरती टाकलेलाच आहे. मला त्याच्यामुळे कसं चूल कुठेही ठेवा, जागा पण खराब होत नाही. त्यामुळे आम्हाला केव्हा वाटलं की आम्ही कुठेही चूल पेटून घेतो, बाहेर वट्यावरतीच, घरात नाही, बाहेरच. पण असं खराब होत नाही, काही नाही. मस्त आवरणं झालं की झालं. आता बघा बाजरीच्या भाकरीचं चांगलं मळून घ्यायचं आहे, अशी भाकर खूप छान लागते मग आपली.
बघा मस्त मळून घेते मी, थोडं जोर लावून मळायचं, भाकरी चांगल्या लागतात मग. आणि आमचं मागे बघितलं तुम्ही किती अंधार वाटतंय, काळं पीठ मागे अंधार जास्त, जाळी बसून घेतलेली आहे आम्ही, त्यामुळे आम्हाला काहीच भीती वाटत नाही. त्याच्यामध्ये मस्त कुंड्या वगैरे मागे एवढं छान वाटतं आम्हाला, खूप भारी वाटतं. बघा आता आपण भाकर थापून घेणार आहे. या दिवसाचं बाजरीच्या भाकरी बी खाल्ल्या गेल्या पाहिजे. उन्हाळ्यात गरम पडता या दिवसाच्या नाही, या दिवसाचं चांगलं असतं. आणि रात्रीचं कसं गव्हाचं अन्न थोडं जड पडतं म्हणून बाजरीच्या भाकरी, दादरच्या भाकरी, ज्वारीच्या तुमच्याकडे जे असेल त्याच्या खायच्या चांगल्या असतं, हलकं अन्न असतं ते रात्रीचं, पचायलाही हलकं असतं. <coughs> त्यासाठी आम्ही ना थोडं बाजरीच्या भाकरी करून घेतो. बघा आपली भाकर किती छान अशी होते. बघा मी थापून घेते भाकर, गोल करून घेतली मस्त. किनार वगैरे अशी बारीक करून घ्यायची आणि बारीकच भाकर छान लागते, मस्त अशी बारीक चटक भाकर करून घ्यायची. बघा आपली भाकर झाली. आता आपण तिला तव्यावर टाकून देणार आहोत. ते लाकडं थोडे जाड असल्यामुळे पेटायला थोडं हे होतं, वेळ लागतो. आम्ही आज छानसे असे लाकडं घेऊन येणार आहे. मग उद्यापासून आम्ही बरंचसं चुल्यावरच दाखवणार आहे तुम्हाला. दिवसा करायचं म्हटलं ना, सकाळी मुलाची म्हणजे स्कूलला आम्ही खूप प्रयत्न करतोय चुल्यावरचं दाखवायचं, बरेच व्हिडिओ टाकतो, पण तुम्ही आम्हाला सपोर्ट करत नाही, सबस्क्राईब करत नाही, त्यामुळे थोडंसं आमच्या मनाला हे वाटतं. तुम्ही सबस्क्राईब करत जा, आम्हाला लाईक करत जा आणि बऱ्याच जणांना शेअर करत जा, कमेंट करत जा, तेव्हा आम्हाला चांगलं वाटेल की नाही आपले व्हिडिओ बरेच चालू आहेत, थोडा उत्साह येतो. मग मी रोजचं तुम्हाला चुल्यावरचं पण दाखवेल एक दोन दिवसाआड व्हिडिओ. सकाळी करायचं म्हटलं ना तर सकाळी मुलांचं टिफिन वगैरे चुल्यावर थोडं शक्य राहत नाही, लवकर चूल पेटत नाही काही नाही, आणि थोडं बाहेर वस्तू आणावं लागतं, त्यामुळे वेळ होतो. सकाळी कसं धावपळ असते आपल्याला, त्यामुळे सकाळी मला काही शक्य होत नाही. आणि संध्याकाळी मग करायचं रात्रीचंच आमच्याकडे थोडंसं. आता हिवाळ्याची रात्र लवकरच संध्याकाळ होऊन जाते, त्यामुळे आपल्याला बघा मी आता तरी 6ला बसली होती, पण तरी अंधार पडून गेलेले 6:30पर्यंत. चूल वगैरे लाकडं वगैरे आणली तोपर्यंत 6:30 अंधार होऊन जातो.
मग आपली भाकर किती छान होते. तिला आता पाणी वगैरे लावून देते मी. थोडे काडी टुसली होती माझ्या हाताला, ते बघत होते मी. आता बघा पाणी लावून देते मी. मस्त अशी भाकर तयार करून घ्यायची. आणि बघा कोणाचा आवाज नाही, काही नाही, किती शांतता आहे आमच्या इथे मागे. असं 2-3 भाकरी करून घेते, 3 भाकरी, 3 भाकरी भरपूर होऊन जातं आम्हाला. 4 जण आहेत आम्ही. आणि आमच्या साहेबांना बी आता भाकर आवडायला लागून गेली, त्यामुळे बघा आता दुसरी भाकरचं पीठ मळून घेते मी. पटापट पटापट करून घेते. काही नाही, बाहेर मला तेव्हाच स्वयंपाक झाला माझा. फक्त लाकडं चांगले राहिली, चूल चांगली पेटली की काही वाटत नाही करायला. चूल चांगली पेटली गेली पाहिजे. घाण तर खूप होते आजूबाजूला, तेवढं आवरावं लागतं दुसऱ्या दिवशी. राग भरायचं, ते करायचं, वाट्यावर ते खराब होऊन जातं. बघा आता भाकर उलटी करून घेते. चला आता भाकर उलटी करून घेऊन तिला लगेच आपण थोड्या वेळाने शेकून घेणार आहेत. ते तवा
बघा आपण भाकर आता उलटी करून घेऊ. तिला थोडा जाळ कमी लागलेला आहे, आता थोडासा जाळ वाढवून घेऊ आणि लगेच आपण भाकर उलटी करून घेऊ. चला तर आता बघू भाकर कशी झाली का काय. बघा भाकर आपण पलटी करून घेऊ. झाली बघा, मस्त जाळ लावून घेतलेला आहे. जाळ किती छान चालू आहे बघा. चुल्याजवळ मस्त वाटतंय, गरम होतंय मला मस्त, थंडी वाजत होती. म्हटलं चला बघा आता आपली भाकर झाली, आता शेकून घेतली मी तिला. बघा पोपडा छान असा आलेला आहे, पापुद्रा बघा किती भारी निघाला. अशी बारीक चटक भाकर थापून घेतलेली आहे आणि अशी बारीक भाकरच खायला छान वाटते. तुम्ही बघू शकता भारी झालेली आहे आपली भाकर. आता बघा ताट करून घेऊ. पापड भाजून घेतला मी चुल्यावरती. पापड बी चुल्यावरच मस्त भाजले जातात. तर मस्त भाजी टाकून घेऊ मेथीची, छान शिजलेली आहे बघा मेथीचं खूप छान असं, म्हणजे तेल पण जास्त टाकून घेतले, एवढी भारी झाली आपली भाजी.
बघा, मी आता कांदा फोडून घेते आणि माझ्याकडनं फुटला नाही तर पहिल्या वेळेस, मी दुसऱ्या वेळेस फोडून घेते. पण चला म्हटलं, आपलं कसं सगळं गावरानी पद्धतचं दाखवायचं आहे, कांदा फोडून खायचं ते शेतात. मिरच्या तळून घेतल्या होत्या बघा, मस्त मिरच्या तोंड लावायला छान अशी बारीक मिरची चिरून घेतली, त्याला तळून घेतली, मीठ लावून घेतलं. आणि आता मस्त आपण बघा भाकर ठेवून घेऊ. आपला ताट बघा किती छान सजवला मी, बघा किती छान सजवला. पापड घेतला, कांदा घेतला, मेथीची भाजी घेतली, मिरची घेतली, भाकर घेतली. बघा छान असा ताट सजवून घेतलेला आहे. या तर मग जेवायला, आपण आता जेवण करून घेणार आहे. तर मग या जेवायला. आपला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.